घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त 16,999 मध्ये. आम्ही देत आहोत 10 वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा 30% 40 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा 20% 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर 9322370497, 9307461059.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
संबंधित रेल्वे अधिकाऱ्यांवर भादविसा कलमाप्रमाणे कडक कारवाई करण्यात यावी आदी मागणीसाठी दिनांक 16/5/2025 रोजी सकाळी 11:30 पासून पलूस पोलीस ठाणे यांच्या दारात टाळ वाजवत बेमुदत कारवाई होईपर्यंत निदर्शने. दिनांक 14/5/2025 रोजी तहसीलदार पलूस यांच्या कार्यालयावर दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने अर्धनग्न मोर्चा निदर्शने घेण्यात आले होते. त्याचे कारण असे की रामानंदनगर येथील भटकी मागासवर्गीय समाजाच्या रेल्वे प्रशासनाने स्थानिक पोलीस यंत्रणेची दिशाभूल करून अतिक्रमणाचा आवाहनत वरील लोकांच्या झोपड्या कोणत्याही कागदोपत्री समज न देता त्या ठिकाणी असणाऱ्या संबंधित लोकांच्या राहत्या झोपडीचे तसेच प्रापंचिक साहित्याचे जवळ असणारे रुपये, सोने, चांदी, कागदपत्रे व भांडी व देवधर्माचे फोटो अशा साहित्याची नासधूस करीत असता त्या ठिकाणी संबंधित अतिक्रमण तोडतेवेळी झोपडीतून बाहेर येणाऱ्या महिलांना अश्लील भाषा वापरत हातवारे करत लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तसेच संबंधित काही महिला झोपडीतून बाहेर येण्यास नकार देत आहेत. अशा महिलांना रेल्वे अधिकाऱ्यांनी महिलांच्या अंगावर नको त्या भागाला लज्जा उत्पन्न होईल असे स्पर्श करत, धक्काबुक्की करत, खोट्या केसेस करण्याची धमकी देऊन रेल्वेखाली ढकलून जीवे ठार मारण्याची धमकी देत हाकलून काढले होते. म्हणून संबंधित लोकांविरोधात तक्रार असूनही तसेच अर्धनग्न बोंबमार मोर्चाची दखल घेतली नाही याचा जाहीर निषेध करून वरील संबंधित रेल्वे अधिकाऱ्यांवर भादविसा कलमाप्रमाणे कडक कारवाई करण्यात यावी आदी मागणीसाठी दिनांक 16/5/2025 रोजी सकाळी 11:30 पासून पलूस पोलीस ठाणे यांच्या दारात टाळ वाजवत बेमुदत कारवाई होईपर्यंत निदर्शने. जिल्हा संपर्क प्रमुख माननीय युनुसभाई कोल्हापुरे, जिल्हाध्यक्ष माननीय प्रशांत भाऊ केदार, माननीय निशांत आवळेकर, माननीय विनोद कांबळे यांच्यासह असंख्य दलित महासंघ कार्यकर्त्यांसह संबंधित आंदोलन घेण्यात येणार आहे. याची दखल शासकीय व प्रशासकीय यंत्रणेने याची दखल घ्यावी.
स्वातंत्र्य मिळून आज 70 ते 75 वर्ष पूर्ण झाले, पण म्हणावं तसे स्वातंत्र्य अजूनसुद्धा सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील रामानंदनगर या गावात मिळाले नसल्याचे दिसून येत आहे. इथं अजूनसुद्धा रेल्वे प्रशासनाचे इंग्रज सरकार इथं ठिय्या मांडून बसल्यासारखे दिसत आहे. रामानंदनगर या गावात राहणाऱ्या मागासवर्गीय भटकी समाजावर सदर मागासवर्गीय भटकी समाज रामानंदनगर या ग्रामपंचायत हद्दीत राहती वस्ती असूनसुद्धा रेल्वे प्रशासनानं सदरची जागा आमची आहे असं म्हणत सदर प्रशासकीय यंत्रणेनं रामानंदनगर राहणाऱ्या येथील जे मागासवर्गीय भटकी समाजाचे लोक आहेत यांचे प्रापंचिक साहित्य तसेच त्यांना धक्काबुक्की, त्यांचे पैसे अडका, सोनं नाणं हे नेऊन उद्ध्वस्त केलेले आहे. तसेच संबंधित प्रशासकीय रेल्वे यंत्रणेला आम्ही असे विचारलं असता की संबंधित जागा तुमच्या हे कागद आम्हाला दाखवा म्हणून आज 9 दिवस झाला आम्ही प्रतीक्षेत असता संबंधित यंत्रणा आम्हाला ही जागा त्यांच्या हे कागद दाखवत नाही. सदर अतिक्रमणाचा आव्हान त्यांनी बेकायदेशीररित्या लोकांची व भटकी समाजाची घरं उद्ध्वस्त केलेली आहे. याचाच जाहीर निषेध म्हणून आज आम्ही पलूस तालुका तहसीलदार कार्यालयावर उघडा बोंब मार निदर्शने व मोर्चा घेऊन आलेला आहे. हा मोर्चा या ठिकाणी आणला असता संबंधित तहसीलदार मॅडम व पलूस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत आणि संबंधित ही जबाबदारी आमची नसून त्यांनी संबंधित बाजू झटकत आहेत. याचाच जाहीर निषेध म्हणून आम्ही दिनांक 16/5 पासून पुन्हा दलित महासंघाच्या वतीने पलूस पोलीस ठाणे यांच्या दारात बेमुदत वेगवेगळ्या पद्धतीचं ठिय्या आंदोलन घेत आहे. संबंधित होणाऱ्या आंदोलनास व होणाऱ्या अनेक शासकीय अडचणीस व कारवाईस प्रशासकीय यंत्रणा जबाबदार राहील अशी मी दलित महासंघातर्फे इशारा देतो.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.